नर्मदे हर. आम्ही भामपुरामधून, मध्य प्रदेशमधील भामपुरामधून आमच्या पायी परिक्रमेच्या पुढच्या प्रवासाला निघलेलो आहोत. पलीकडे नर्मदा मैया आहे, ही नदी आहे. आता ही नदी पार करून आम्हाला पायी पलीकडे जायचं आहे. चला, चलो चलो. चला माझा.
नर्मदे हर.
चलो, पुढचा प्रवास चालू झाला आहे आमचा. आज 41वा दिवस आहे परिक्रमेचा. भामपुरामधून निघलो आहोत. आता शूज काढून हातात घेऊन चालावं लागेल. हे पहा, नदी आहे पूर्ण. हे पहा. क्या नाम है?
कोलार, कोलार नदी.
खोलाद, खोलार नदी नाव आहे नदीचं.
अर्धनारेश्वर मंदिर, प्राचीन मंदिर.
अर्धनारेश्वर मंदिर आहे प्राचीन, तिकडे पण जाऊयात आपण.
संगम है कोलार नदी.
न अपने नर्मदा मैया को मिलती है.
ये बड़वा से निकल के इंदौर.
बड़वा, इंदौर.
हाँ, तोरल है ना, तोरल.
हाँ.
आ जाएंगे वो. बाबा बोल रहे हैं कि ये
हाँ हाँ,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्र्यंबकं ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं.
हर, नर्मदे हर. तर
हे अर्धनारीश्वर दारुकेश्वरचं मंदिर आहे. इथं मताली जे होते इंद्राचे सारथी, त्यांनी माता पार्वतीच्या सखीवरती काहीतरी वृत्ती टाकली, त्यामुळे माता पार्वतीने त्यांना शाप दिला होता. मग शापच्या मुक्तीसाठी त्यांनी 13 वर्ष 13 महिने जी परिक्रमा होती ती परिक्रमा करून इथं तप केला होता. तर दुसऱ्या जन्मी त्यांचं नाव दारुक होतं, एक ब्राह्मणच्या घरी दारुकेश्वर म्हणून धारेश्वर. तर दारुकनी जेव्हा या तपस्या केली तेव्हा इथं शिव प्रसन्न झाले त्यांना. मग त्यांनी शिवला पार्वतीला शिव महाराजांना सांगितलं की तुम्ही माझ्यावर पार्वती माता कोपित आहे, त्यामुळे शिव आणि पार्वती ह्या अर्धनारीश्वर नारेश्वरच्या रूपाने शिव पार्वती इथं विराजित आहे. हे पहिलं नर्मदा मंदिर. तर इथं दारुकेश्वरांना शिव प्रसन्न झालं, शिव पार्वतीचं अर्धनारीश्वर नारेश्वरचे हे मंदिर आहे. तर नंतर थोड्या दिवसांनी त्यांना त्यांची परीक्षा घेण्यासाठी 4 सनातनी साधू आले. त्यांनी दारुकेश्वरांना सांगितलं की भोजन करून जा, कारण नर्मदा परिक्रमावर भोजन करणं हा एक पुण्य मानलं जातं. ते तपस्वी होते. मग त्यांनी सांगितलं साधूंना की आमच्याकडे भोजन करा. तर त्यांनी सांगितलं आम्ही भोजन करू शकत नाही. मग त्यांना संकट पडलं की माझ्यासारख्या साधूच्या घरी हे जर भोजन करत नाही असं काय कारण आहे? तर त्यांनी सांगितलं आमचे संकल्प आहे. एकाने सांगितलं मी समुद्रात स्नान करतो तेव्हा भोजन करतो, एकाने सांगितलं मी हत्ती भस्माने स्नान करतो तेव्हा भोजन करतो, एकाने सांगितलं मी गंगेत स्नान करतो तेव्हा भोजन करतो, आणि एकाने सांगितलं मी सहस्त्र शिवलिंगाचं दर्शन करतो तेव्हा भोजन करतो. मग आता हे चारही वस्तू इथं कुठून आणणार? मग त्यांना संकट झालं. मग त्यांनी शिव आराधना केल्यानंतर शिवप्रसन्न झाले, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल, साधू जीवनच जाईल तुझ्या घरून. मग त्या टायमात इथं इथून एक 4 किलोमीटरवरती पुढे या उत्तर तटावरतीच नर्मदामध्येच पाणी येतं, एका साईडला होतं, खारं होतं आणि मग पुन्हा गोडं होऊन वाहून जातं. इथून 2 किलोमीटर ती नर्मदाच्या मध्ये म्हणजे खोला खेगाव आणि काकऱ्याच्या मध्ये मध्ये मधोमध नर्मदा गंगा प्रकट झाली आणि नर्मदा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, पण तिथं त्या ओटल्याला परिक्रमा घालून पूर्वेकडे जाऊन परत मग वाहते आणि मधोमध आहे ना, दोन्ही ताटाच्या मधोमध आहे. तिथून पुढे आला की ह्या मंदिराच्या पाठीमागे एक भस्मी टीला आहे, माझा पाण्यामध्येच आहे, त्याचाच भस्म रोज संध्याकाळी शिवला लागतं. म्हणजे एक पत्थर आहे, त्याचा संध्याकाळ सकाळ उभा की भस्म निघतं. आणि तिथून पुढं 1 किलोमीटरपर्यंत सहस्त्र शिवलिंग पाण्यामध्ये आहे. त्यामुळे या साधूंची ही संकल्पना पुरी झाली आणि सतयुगाचं कलियुगात आज प्रत्यक्ष प्रमाण दाखवण्यासाठी इथं विराजित आज सुद्धा आहे. माणसं डोळ्याने बघू शकतात की असं हे स्थानचं महत्व आहे.
अरे वा, नर्मदे हर.
नर्मदे. हा, त्याच्या मागचं ते छोट्या गाड्यांमध्ये
तिला शिवलिंग दिसले नाही.
हा, ते.
हा आहे धारेश्वर मंदिराचा परिसर. इथे आश्रम पण आहे. हा मग प्राचीन मंदिर आहे, स्वयंभू महादेवाची पिंड आहे. माहिती तर तुम्हाला दिलीच आहे. नंदी देवता.
हर. आज धारेश्वरमध्ये आम्हाला स्पेशल दाल बाटी गावरान तुपातली. प्राचीन मंदिर आहे. गर्दी पाहू शकता तुम्ही, किती गर्दी आहे. स्वच्छता आहे, सर्व गोष्टी स्वच्छता आहे. नर्मदे हर.